हाय फ्रेंड, नमस्कार. आज आपण रेसिपी बघणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे मेथी चिकन सुक्का. तर चला मग आज त्याची रेसिपी बघूया. तर रेसिपीसाठी साहित्य लागणार आहे, 1 किलो चिकन आहे आणि जिरं आणि तीळ आहे, समप्रमाणात घेतलं आहे ते. कोथिंबीर आहे बारीक चिरलेली आणि आलं आणि लसूण, जेवढं लसूण आहे तेवढंच आलं घेतलेलं आहे. आणि या प्रकारचे म्हणजे या साईजचे कांदे आहेत, हे आपण चिरून घ्यायचे आहे. 7 कांदे आहेत, खोबरं आणि स्वच्छ धुवून अशी मेथीची भाजी आहे चिरलेली. आणि आमच्या इकडे हा आरे मसाला मिळतोय आणि तुमच्या इकडे कुठला मिळत असेल तो तुम्ही वापरा, चिकन मसाला आहे. तसंच घरगुती चटणी घेतलेली आहे, ही 4 चमचे चटणी आहे. तसंच हळद घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ. तर चला मग आज रेसिपी चालू करूया. प्रथम याला शिजवायचं आहे आणि शिजवण्यासाठी एक कढई घेतली आणि कढईमध्ये चिकन टाकलंय. त्यामध्ये आपण मीठ टाकूया चवीनुसार, हळद घालायचं आहे 2 चमचे हळद. नंतर हे चांगलं मिक्स करून घेऊया. आणि एक लक्षात ठेवायचं की यामधलं पाणी आटल्याशिवाय पाणी वरून घालायचं नाही आणि वरून घालताना नंतर गरम पाणीच वापरायचं, त्यामुळे चिकनला चांगली चव येते. हे बघा, चांगलं मिक्स केलेलं आहे आणि यावरती आपण कोथिंबीर चिरलेली आहे ती टाकायची. नंतर झाकून ठेवायचं. हे पाणी आटल्यानंतर गरम पाणी घालूया आपण. बघा, अजून पाणी आटलेलं नाही, थोडंसं पाणी आहे. सारखं चेक करत राहायचं याला. इथं मी तवा घेतला आहे, तुम्ही कढईमध्ये सुद्धा मसाला तयार करू शकता. तवा पूर्ण गरम होऊ द्यायचा. यामध्ये तीळ आणि जिरं भाजून घ्यायचं. हे तडतडायला लागलं की लगेच काढून घ्यायचं तव्यातून. थोडं थोडं भाजून घ्यायचं आहे. भाजून घेऊया. यामध्ये 1 चमचा तेल टाकूया. लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. यामध्ये लसूण पण टाकून घ्यायचा.
बघूया पाणी आटले काय. पाणी आटलेलं आहे. आता यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं. यामध्ये मी थोडं जास्त पाणी घातलंय, मला याचा रस्सा सुद्धा करायचा आहे. तुम्ही थोडं सुद्धा पाणी घालू शकता, फक्त सुक्कं करणार असला तर. अशा प्रकारे कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून पूर्ण झाल्यानंतर त्यामध्ये खोबरं घालायचं आणि आलं, आणि त्यानंतर पहिल्यांदा आपण जिरा आणि तीळ घेतलेलं भाजून ते सुद्धा घालायचं. हे मिक्स करायचं. कोथिंबीर पण टाकून घ्यायची यातच. गॅस बंद करून घेऊया. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. थंड झाल्यानंतर मग मिक्सरला लावून घेऊया. बघूया. बघा, हे चिकन शिजलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे मसाला एकदम बारीक करून घ्यायचा. चांगला मिक्स करून घेऊया. बघा किती स्मूथ झालाय मसाला. कढई घेतल्या, कढई गरम झाल्यानंतर यामध्ये तेल टाकूया. एक 4 चमचे तेल टाकायचं. रस्सा आणि सुक्क याचा एकदमच मसाला मी भाजून घेणार आहे. तेलात परतून घ्यायचा आहे. तेल गरम झाले काय बघूया. तेल अजून गरम झालं नाही. तेल गरम झाल्यानंतर हा मसाला टाकायचा.
Mutton chicken, mutton chicken, mama mutton chicken, mutton chicken.
ही रेसिपी मी माझ्या आईकडून शिकलेली आहे. एकदा नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला सगळ्यांना आवडेल ही रेसिपी.
गरम चपाती किंवा भाकरी बरोबर छान लागते. मसाला एकदम चांगला भाजून घ्यायचा. उशीर लागू दे पण मसाला चांगलाच भाजायचा. हे बघा, मसाला भाजत आलाय, तेल सुटलं याला चांगलं. तेल सुटल्यानंतर ही आपली घरगुती चटणी वापरायची. तिखट नाही आहे एवढी आमची चटणी, त्यामुळे मी 5 चमचे चटणी घेतल्या.
त्यातलं काढून द्या बाई. त्यातलं काढून द्या, त्यातलं काढून द्या.
मिक्स करायचं चांगलं. नंतर हा आरे मसाला टाकूया, थोडासा शिल्लक ठेवायचा. चवीनुसार मीठ टाकायचं. सुरुवातीला टाकलेलं त्यामुळे आता थोडंसं टाकायला लागलं मीठ मी. याला चांगलं तेल सुटल्यानंतर इकडच्या साईडला आळणी काढल्या, गरम पाणी घातलंय त्यामध्ये आमटीसाठी. आता यामधला मसाला थोडा आपण यात टाकायचा. बघा, रस्सा तयार झाला. थोडासा असं कट काढून घ्यायचा, यामध्ये टाकून घ्यायचा. आता हे चिकन टाकून घेऊया यामध्ये, थोडंसं रस्स्यामध्ये टाकायचं. आता यावर हे मेथीची भाजी टाकायची.
परत हे मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स करून घेतल्यानंतर थोडीशी आणि यावर रस्सा टाकायचा.
मी आलो का?
परत हे मिक्स करून घ्यायचं.
हे आलो मी. Kavita.
छान असं मिक्स झालं की त्यावर झाकण लावून ठेवायचं आहे. थोड्या वेळाने यामध्ये जरासा आरेचा मसाला टाकायचा वरून. परत मिक्स करायचं. तयार आहे आपलं मेथी चिकन सुक्का. आणि हा रस्सा. आजची ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.